निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथील कोकणगाव रस्त्यावरील जाधव वस्ती परिसरात गेल्या काही दिवसापासून दहशत माजवणाऱ्या मादी बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभाग आणि निर्भय संचार फाउंडेशनला अखेर यश आलंय. आज गुरुवारी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास हा बिबट्या वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात अडकलेला असून या यशस्वी कारवाईमुळे स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. काल बुधवारी या परिसरात बिबट्याचा संचार असल्याची माहिती याच परिसरातील शेतकऱ्यांनी निफाड वन विभाग आणि निर्भय संचार फाउंडेशन यांना दिलेली होती. वन विभागाचे कर्मचारी विजय दोंदे, शरद चांदोरे, विजय माळी, मयूर गांगुर्डे, काशीनाथ माळी तसंच निर्भय संचार फाउंडेशनचे अध्यक्ष शरद जाधव आणि त्यांच्या पथकानं काल बुधवारी दिवसभर बिबट्याचा माग घेतला आणि पिंजरा लावण्यात आलेला होता. जेरबंद केलेल्या मादी बिबट्याची रवानगी आता निफाड येथील वनविभागाच्या कार्यालयात करण्यात आलेली आहे. तर काही कावळ्यांमुळे हा बिबट्याचा मागोवा घेण्यात आलेला होता. काही कावळ्यांमुळे बिबट्या हा वनविभागाच्या हाती लागलेला आहे. काल बुधवारी दुपारी वनविभागाने निर्भय संचार फाउंडेशननं मृत कुत्र्याच्या शवाची विल्हेवाट केलेली. जिथे कुत्र्याची शिकार झाली त्याच्या काही अंतरावर कावळ्याचा गोंगाट आणि कावकाव सुरू असल्याचं निदर्शनास आल्यानंतर याच परिसरात बिबट्या असल्याची खात्री पटली. बिबट्याच्या मागावर पिंजरा लावण्यात आला आणि आज गुरुवारी पहाटेच्या सुमारास याच पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालेला आहे. सरत्या वर्षात एकूण 4 बिबटे कसबे सुकेणे शिवारातून जेरबंद करण्यात आलेली आहे. कसबे सुकेणे शिवारात गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. या वर्षात आतापर्यंत एकूण 4 बिबटे जेरबंद झालेली आहे. तर 2 बिबटे हे बंद असलेल्या निफाड सहकारी साखर कारखान्याच्या शिवारातून जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलेलं आहे. निलेश सगर, नाशिक रिपोर्ट न्यूज, कसबे सुकेणे.